अनेक उमेदवार इच्छुक झालेले आहेत आणि प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने वार्डामध्ये आपापली भूमिका मांडत आहे. माझा तुम्ही देखील कशा पद्धतीने या निवडणुकीकडे बघणार आहात? काय काय तुमची तयारी आहे?
प्रथम मी तुम्हाला माझं नाव सांगते. माझं नमस्कार, माझं नाव बीना विजय भगत. मिस्टरांचं नाव विनय भगत उर्फ विजय भगत. मी वार्ड क्रमांक 9 मधून अपक्षसाठी आज उमेदवारी फॉर्म भरणार आहे, म्हणजे अपक्ष उभं राहत आहे. आणि माझं जे म्हणजे 2020 पासूनचा प्रवास जो आहे तो कोपरगावमध्ये आहे. मी प्रॉपर पुण्याची आहे आणि 2020 पासून मी कोपरगावचा अभ्यास करतेय, पाहतेय. त्यावर मिस्टर पहिल्यापासून राजकारणातच आहेत, तसे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामुळे मलाही ती सामाजिक कार्याची आवड निर्माण झालेली आहे आणि आहे, आधीही होती. मी जो राहते तो प्रभाग क्रमांक 9, बैल बाजार रोड, टाकळी नाका, संजय नगर भाग, यामध्ये जेवढं मी पाहतेय तिथं मला विकास व्हावा आणि विकास घडावा असे माझे काही अपेक्षा आहेत आणि त्या लोकांच्या माझ्याकडून बऱ्याचशा अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी मी अपक्ष म्हणून उभं राहत आहे.
माझा अपक्ष म्हणून उभा राहायचं आहे. अनेक या ठिकाणी विद्यमान आमदार असतील किंवा काळे आणि कोल्हे प्रशस्त या ठिकाणी दोन्हीकडून उमेदवाऱ्या दिल्या जात आहेत, जाहीर होत नाही. परंतु आता विद्यमान आमदार जे आहेत ते मुलाखती घेत आहेत. इच्छुक उमेदवारांना त्यांनी बोलवलेलं आहे आज आणि काल, काल आणि आज म्हणजे 2 दिवस ते मुलाखती घेत आहेत. आपण जाणार का निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी? नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार आहेत, आपण जाणार का आमदारांकडे मुलाखत?
नक्कीच नक्कीच. आमदार आशुतोष काळेंनी ही एक म्हणजे त्यांचा जो आता जे त्यांनी जे हे दिलेलं आहे, प्रत्येक उमेदवाराला किंवा प्रत्येक इच्छुक उमेदवारांनी इथे यावं, मुलाखत द्यावं, हा जो त्यांनी संकल्प मांडलेला आहे हा संकल्प मला खूप आवडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एक संधी दिलेली आहे. मी तिथे इंटरव्ह्यूला जाऊन बघणार आहे, कारण की त्यांचा चालू पक्ष आहे, आता सध्या ते रनिंग आमदार आहेत आणि किंवा कोल्हे साहेब जरी कुणी असेल, कुणी आम्हाला संधी दिली तर समाजसेवा ही करायचीच आहे. जर त्याच्यात आम्हाला संधी मिळाली तर नक्कीच मी त्याच्यात सहभाग घेण्यास इच्छुक राहील किंवा मुलाखत देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यांनी जर संधी दिली तर नक्कीच.
दोन्हीकडून संधी हुकली तर मग
नाही, तो माझा निर्णय ठाम आहे की मला अपक्ष म्हणून म्हणजे समाजात कार्य करायचंच आहे, कारण की माझे मिस्टर स्वतः समाजकार्यात आहेत, ते करतायत आणि ही एक संधी आहे आता आलेली.
तर नक्कीच मी अपक्ष म्हणून नगरसेवक म्हणून उभं राहण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
आपल्या वार्डामधले विशेष प्रकर्षाने जाणवणाऱ्या समस्या कोणत्या आहेत?
तसं पाहायला गेलं तर संपूर्ण कोपरगावचाच विचार करता तर रस्ता आणि ओपन गटारी आणि अस्वच्छतेचा अभाव आहे. पण मी ज्या प्रभागातनं विचार करते तिथे अस्वच्छतेचा जास्त म्हणजे अस्वच्छता जास्ती आहे आणि तिथे ओपन तो नाला आहे ज्याच्याने लोकांना खूप आरोग्यदायक समस्यांना सामोरे जावं लागतंय आणि मोकाट जनावर आहे. आणि तिथं जो आहे तो बैल बाजार रोड असल्यामुळे सोमवारचा बैल बाजार भरतो, त्याच्याने तो रस्ताही कमी पडतो आणि त्याच्याने बऱ्याचशा म्हणजे त्या जनावरांचा, मोकाट जनावरांचा जास्त प्रश्न आहे तिथे. त्यामुळे तो जास्त सोडवण्याचा मी प्रयत्न करेल, कारण की आता ते जे जनावर आहे त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना कुत्रे चावणे, मोकाट कुत्रं आणि हे बऱ्याचशा समस्या घडतात. आणि मेन शाळेचा तिथं विषय आहे, शाळा थोड्याशा म्हणजे व्यवस्थित पण त्याच्यात सुधारणा करायची गरज आहे.
म्हणजे शिक्षणाचा विषय आहे ते. मग आता तुमच्या भागातले जे मतदार आहेत ते कसं विभाजन आहे? आता तुम्हाला त्या मतदारांचं कसं सांगता येईल की किती मतदान आहे, समजा मतदान जे आहे ते कसं विभागलेले आहे, तुम्ही कसं विजय मिळवणार त्या ठिकाणी?
आता सर्वात महत्वाचा मुद्दा तर असा आहे की आम्ही स्वतः म्हणजे मिस्टर जे आहे ते मराठा समाजाचं काम करतायत आणि मराठा समाजाचं जरी काम करत असले तर आम्ही जरांगे पाटलांच्या थ्रू म्हणजे मराठा समाजाला धरून काम करतो. आम्ही हिंदू हिंदू नाही हे म्हणत नाहीये, हिंदुत्व जरी असलं तर आम्हाला जरांगे पाटलांचं म्हणजेच आमच्या शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. 18 पगड जातींना घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. आणि माझ्या एरियामध्ये म्हणजे आता तो जो वार्ड आहे त्याच्यामध्ये मुस्लिम समाज, मातंग समाज, वडार समाज, सगळ्या प्रकारच्या समाजाची लोक तिथं आहेत. आणि माझ्यासाठी एक अधिक किंवा प्लसचा पॉइंट असा आहे की मला मुस्लिम समाजाचा खूप सपोर्ट आहे तिथे, मुस्लिम समाजात. आणि त्यांच्यामुळे म्हणजे मी ही जी उभं राहण्याची डेअरिंग करतेय किंवा अपक्ष म्हणून तयारी दाखवतेय तर केवळ आणि केवळ त्याच्यामध्ये जास्त मुस्लिम समाजाचा मोठा वाटा आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मला चांगला प्रतिसाद आहे.